तर बघू शकता, हे बघा आपले लाल लाल मस्त गाजरं आणलेले आहे, गुलाबी गुलाबी गाजर. तर आज आपण ना गाजरचा हलवा बनवणार आहेत. तर हे बघा इथं किसूबाई आहे आणि इथं खवा आहे, आपले काजू बदाम, वेलची आणि साखर, एवढ्याच वस्तूमध्ये आपण मस्तपैकी असा सुंदर असा गाजरचा हलवा बनवणार आहे. आता आपले हे गाजर आपण किसूबाईने खिसून घेणार आहेत पटापट. तर चला एंडपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा गाईज. तर बघू शकता मस्तपैकी गाजर खिसून झालेले. हे बघा सालपट मी इथे काढून ठेवलेले आणि किसूबाईने हे मस्त गाजर मला खिसून देत आहे. तर चला भेटूया गाजर खिसून झाल्यानंतर. तर हे बघा आपली कढई तापलेली होती आणि आपण मस्तपैकी याच्यामध्ये तूप घातलेलं आहे एक चम्मच, आणि आपण हे बघा काजू बदाम तळून घेतलेले आहे आणि आपण हे काढून घेऊ बाजूला. हे बघा असे वाटीमध्ये. आणि आता ह्याच तुपामध्ये आपण आहे ना वेलची पूड घालून घेणार आहे. तर हे बघा मस्तपैकी आता वेलची पूड घालून घेतलेली आहे. वेलची पूड घातल्यानंतर आपलं आपण गाजर किसलेले टाकून घेऊया. हे बघा मस्तपैकी, हे बघा मस्तपैकी कलर बघा किती छान दिसतोय गाजर हलव्याचा. आणि आपण हलवून घेऊया याला, आणि याला आपण फासवर ठेवणार आहेत आता पाच मिनिटासाठी, कारण याचं पूर्ण पाणी असं सोकून घेणार आहे. हे बघा मस्तपैकी गाजरचा हलवा आहे ना थोडा कमी कमी होत जातोय आणि बघा कलर पण आपला चेंज होणार आहे गाजर हलव्याचा. तर आपण याच्यामध्ये आता साखर टाकून घेऊया, म्हणजे जे पण पाणी आहे साखरचं पण पाणी तो सोकून घेणार आहे. तर हे बघा आपण अर्धी वाटी अशी साखर घेतलेली, जास्त गोड नको आहे आम्हाला म्हणून तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकू शकतात गोड किती हवंय तुम्हाला तसं. हे बघा हे पण आपण मिक्स करून घेऊया.
कारण जे साखरेमुळे जास्त पाणी सुटत असतं गाजराला, म्हणून ही साखर थोड्या वेळाने तीन मिनिटानंतर गा गाजरचा हलवा जसा शिजून होतो ना तसं तीन मिनिटानंतर साखर पण टाकून द्यायची. हे बघा आपण एक वाटी दूध पण टाकून घेतलेलं आहे गाईज. आणि आपण याला मस्तपैकी परत मिक्स करूया आता. बघा दूध विसरले होते गाईज मी दाखवायचं. हे बघा आता याला परत शिजू द्यायचं आहे. तर हे बघा आपले ड्रायफ्रूट जातील आता आणि आपला खवा पण जाणार आहे याच्यात आता. हे बघा आपण हे मस्त एकजीव करून घेऊया. हे बघा तर
A few moments later.
हे बघू शकता मी मस्त मिक्स करून घेतलंय. आपण शंभर ग्रॅम इथं मावा घालून घेतलेला आहे. बघा मस्तपैकी आता फक्त पाच मिनिटासाठी याला होऊ देऊ गॅसवर. तर हे बघा मस्तपैकी तूप टाकून घेतलेलं आहे, हलवून घेतलंय. हा बघा आपला मस्तपैकी रेडी झालेला हलवा.
अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।